मित्रांनो, वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सध्या खूप चर्चेत आहे. काही लोक याला ऐतिहासिक सुधारणा मानत आहे, तर काहींना वाटतंय की मुस्लिम समाजावर याचा दुष्परिणाम होईल. बुधवारी संसदेत लोकसभेमध्ये हे बिल सादर केलं गेलं होतं. या विधेयकावर चर्चा झाली आणि मध्यरात्रीपर्यंत झालेल्या या चर्चेनंतर, मतदानानंतर हे लोकसभेतून पास झालं. यावेळी विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधात दोनशे बत्तीस मते पडली. यानंतर हे राज्यसभेत आलं आणि राज्यसभेतही हे बहुमताने पास झालं. आता हे बिल गेलंय राष्ट्रपतींकडे. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. पण वक्फ म्हणजे काय, त्याचे नेमके कार्य काय, या अमेंडमेंटमध्ये नवीन काय आहे आणि याचे काय परिणाम समाजावर होणार आहेत, या सर्व विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपण या विधेयकातील सकारात्मक आणि महत्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. तर आतापर्यंतची वेगवेगळे व्हिडिओ आणि आर्टिकल्स वाचून पाहून आपल्याला इतकं तर माहिती पडलं असेल की वक्फ म्हणजे काय. वक्फ म्हणजे मुस्लिम समाजातील लोकांनी मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि परोपकारी कार्यासाठी अर्पण केलेली संपत्ती एकदा दिली की ही संपत्ती परत घेता येत नाही. यामध्ये या संपत्ती मदरसे, मस्जिद, अनाथ आश्रम, दवाखाने आणि इतर संस्था, सामाजिक संस्था यांचा यामध्ये समावेश होतो. Waqf बोर्ड ही संपत्ती जे ही मॅनेज करतो, मॅनेजमेंट करण्याचं काम वक्फ बोर्डचं आहे. आता या बिलच्या संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे आणि बिल काय होतं, कोणी स्टार्ट केलं, कधी कधी त्यामध्ये अमेंडमेंट झाले, या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या असतील. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन काय येणार आहे. तर सगळ्यात महत्वाचं यामध्ये काय बदल झालेले आहेत, तर यामध्ये सगळ्यात महत्वाची पहिलं आणि महत्वाचा पॉईंट म्हणजे यात पारदर्शकता येणार आहे. वक्फ बोर्डची संपत्ती जितकी पण असेल त्या सगळ्या संपत्तीची माहिती एका सेंट्रलाइज डिजिटल पोर्टलवर नोंदणी होणार आहे आणि ही नोंदणी करणं अनिवार्य आहे. बिल पास झाल्यापासून म्हणजे कायद्यात रूपांतर झाल्यापासून सहा महिन्यात या सगळ्या नोंदी करणं गरजेचं आहे. योग्य नोंद असल्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल. आज वक्फच्या संपत्तीचा जो गैरकारभार चालू आहे यावर मोठं नियंत्रण येईल अशी अपेक्षा केली जात आहे. या अमेंडमेंट बिलचा सगळ्यात मोठा आणि दुसरा सगळ्यात मोठा दुसरा फायदा तो म्हणजे महिलांचे आणि वारसांचे हक्क निश्चित केले जातील. विधवा, अनाथ आणि इतर वारसदार जे एका व्यक्तीचे आहे त्यांचे हक्क संरक्षित झाल्यानंतरच कोणत्याही व्यक्तीला वक्फ करता येईल. त्यांच्या वारसदारांची संमती असल्याशिवाय वक्फ करता येणार नाही आणि संमती असल्यानंतरही त्यांचा वाटा दिल्यानंतर शर्यतनुसार किंवा मुस्लिम पर्सनल लॉ जो आहे त्यानुसार त्यांचा शेअर, त्यांचा वाटा दिल्यानंतरच वक्फ करता येणार आहे. नवीन अमेंडमेंटनुसार महिलांना त्यांचा हक्क मिळेल, त्यांच्या हक्कावर आधारित लाभ मिळण्याची हमी हे देत आहे. त्यानंतर वारस जे आहेत, वारसांचेही हक्क ज्या पद्धतीने महिलांचे हक्क मिळणार आहेत त्याचप्रमाणे वारसांचेही हक्क दिल्यानंतरच तुम्हाला वक्फ करता येईल.
या अमेंडमेंटनुसार तिसरा आणि जो सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा होता तो म्हणजे वक्फ by user. Waqf by user ह्या नवीन अमेंडमेंट मधून काढून टाकण्यात आलेला आहे. होतं असं की अगोदर जिथे परंपरेने किंवा वर्षानुवर्ष एखाद्या विशिष्ट कार्यासाठी जर ती जागा वापरण्यात आली तर ती वक्फ झाली असं डिक्लेअर केलं जात असे. पण कोणताही डॉक्युमेंट जर नसेल, कोणत्याही प्रकारचं जर रजिस्ट्रेशन नसेल तर यापुढे वक्फ बाय युजर किंवा वापराने वक्फ झालं असं करता येणार नाही. हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे जो नवीन विधेयक जे आलेला आहे त्यामधून काढून टाकण्यात आलेला आहे. या अमेंडमेंट मधून एक फायदा आणखी होणार आहे, तो म्हणजे कायदेशीर वाद कमी करणे. काही लोक म्हणतात वाद वाढतील, पण जुन्या कायद्या आधारे हडप केलेल्या गेलेल्या जमिनी ज्या आहेत त्यांचे वाद सोडवण्यासाठी हा कायदा, सुधारित कायदा लागू केलेला आहे. आणि सुधारित कायद्यामध्ये तुम्हाला तुमच्या वक्फ झालेल्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स समोर देणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्यावेळेस डॉक्युमेंट्स नसतील तर अशा प्रकारचे वक्फ होणार नाही किंवा जे किचकट बाबी ज्या असतील या कमी होतील आणि कायदेशीर ज्या प्रक्रिया आहेत त्यांना एक सोपस्कार मिळेल. नव्वद दिवसाच्या आत न्यायालयात अपील करता येईल. जुन्या कायद्यानुसार ट्रिब्युनलच्या नंतर अपील करण्याचं प्रावधान नव्हतं. नवीन कायद्यानुसार तुम्हाला नव्वद दिवसाच्या आत अपील करता येईल आणि त्यामुळे वेळही वाचेल आणि अन्याय होणार नाही अशी या नवीन अमेंडमेंट मधून अपेक्षा केलेली जात आहे. नवीन अमेंडमेंटनुसार ट्रस्ट आणि Waqf Board यामध्ये स्पष्टता निर्माण केलेली आहे. अगोदर ट्रस्ट आणि वक्फ यामध्ये मिक्सिंग असायचं, आता ट्रस्ट आणि वक्फ यामधला गोंधळ संपेल. कोणतीही प्रॉपर्टी चुकीच्या माध्यमातून किंवा चुकीच्या मार्गाने चुकीच्या पद्धतीने वक्फ घोषित केले जाणार नाही, हे हे नवीन जे विधेयक आहे त्यामुळे स्पष्ट होणार आहे. मुस्लिम समाजातील बॅकवर्ड किंवा मागासलेले जे लोक आहेत त्यांनाही आता बोर्डमध्ये प्रवेश मिळणार आहे. ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे, पसमंदा असतील, बोहरा असतील, शिया असतील, अंग्रेज असतील किंवा इतर जे मागासवर्गीय मुस्लिम लोक आहेत ज्यांना आतापर्यंत वक्फ बोर्डमध्ये एंट्री होती किंवा महिलांचा सहभाग, अगोदर पण महिलांचा सहभाग होता असं सांगितलं जात होतं, पण या नवीन कायद्यानुसार महिलांचा सहभाग करणं अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळं महिलांचा सहभाग झाला, मागासलेले मुस्लिम असतील किंवा दोन अमुस्लिम किंवा नॉन मुस्लिम यामध्ये समाविष्ट केले जाणार आहे. बघा, यामध्ये एक फरक आहे. वक्फ जी धार्मिक क्रिया आहे किंवा वक्फ जे आहे मूळ वक्फ, त्यामध्ये कसलाही नॉन मुस्लिमचा एंट्रन्स नसेल. जे बोर्ड आहे म्हणजे वक्फची जी प्रॉपर्टी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी जे बोर्ड बनलेलं आहे, जी संस्था आहे आणि त्या संस्थेच्या बोर्डच्या सभासदांमध्ये नॉन मुस्लिम्स असतील तेव्हा मुस्लिम धर्मामध्ये अमुस्लिम लोकांचा इंटरफेरन्स वाढेल आणि त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम होईल. अशा प्रकारचं एक चित्र जे किंवा एक प्रोपोगंडा जे उभारण्याचं काम होत आहे, थोडंसं सरकारने यावरती आणखीन प्रकाश टाकून किंवा आणखीन लोकांपर्यंत माहिती पोहोचून जर यावर काम केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. यापुढे वक्फच्या प्रॉपर्टीचा लाभ मुस्लिम समाजाच्या लोकांसाठी फक्त धार्मिकच नव्हे तर मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केला जाईल असं यामधून सरकारचं देखील म्हणणं आहे. आणि ज्या पद्धतीने अपेक्षा केली जात आहे किंवा ज्या पद्धतीने माहिती समोर येत आहे, जे अमेंडमेंट्स आहेत, तर फक्त धार्मिकच एक लक्ष, धार्मिकच एक टार्गेट ठेवलेलं नसून त्यामध्ये सर्वांगीण विकास, मुस्लिम महिला असतील, मुस्लिम युवक असतील, युवती असतील, त्यांचा सर्वांगीण विकास केला जाईल यावरती लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. यासोबतच शिक्षण, आरोग्य सेवा, गरीब आणि वंचित मुस्लिमांसाठी रोजगार निर्मितीवर देखील भर दिले जाणार आहे. त्यामुळे नवीन विधेयकामुळे मागासलेला आणि गरीब मुस्लिम त्याला थोडाफार रोजगार मिळेल किंवा त्याचं काहीतरी भलं होईल अशी अपेक्षा ऍटलिस्ट असं सरकारकडून तरी दाखवण्यात येत आहे. तर हे झाले नवीन अमेंडमेंटमुळे होणारे फरक. आता याचा परिणाम काय होईल समाजावर, तर याचा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे सामाजिक सेवांमध्ये वाढ होईल. वक्फ बोर्ड अधिक सक्षम झाल्यास शिक्षण, आरोग्य आणि मुस्लिमांचा सर्वांगीण विकास, सामाजिक विकास, एक सामाजिक उपक्रम मजबूत होतील आणि त्यातून गरीब मागासलेल्या मुस्लिमांना थोडासा त्यांच्या आयुष्यामध्ये अपलिफ्टिंग मध्ये हातभार लागेल. महिलांचं आणि कुटुंबाचं संरक्षण, महिलांचे आणि वारसांचे हक्क दिल्यानंतरच वक्फ करता येईल, तर त्यामुळे महिलांचे हक्क सुरक्षित होतील, वारसांचे हक्क सुरक्षित होतील. वक्फ केलेली प्रॉपर्टीच या पद्धतीची असते की एकदा वक्फ झाली की ती परत घेता येत नाही. त्यामुळे अगोदर असं होतं की तुम्ही एकदा वक्फ केला म्हणजे तो केला, मग तुम्ही त्यात अधिकार दिले नाही दिले कोणी चेक करत नव्हतं. पण ह्यावेळेस आता नवीन कायद्यानुसार जे उत्तराधिकारी असतील, जे डिपेंडंट आहेत, जे महिला असतील, जेही म्हणजे घरात जेही तुमच्या मागे जे आहेत त्यांचे हक्क दिल्यानंतरच तुम्हाला प्रॉपर्टी वक्फ करता येईल. नवीन कायद्यानुसार ट्रिब्युनलचा निर्णय अंतिम निर्णय नसेल, त्यामुळे कायद्यात पारदर्शकता येईल. वक्फच्या ज्या संपत्ती आहेत त्यामध्ये पारदर्शकता येईल. न्याय आणि पारदर्शकता जर असेल तर अनेक वाद मिटतील, धार्मिक संपत्तीचा योग्य वापर करता येईल, योग्य व्यवस्थापन करता येईल. आज रोजी रेल्वे आणि आर्मी, सेना यांच्यानंतर सगळ्यात अधिक प्रॉपर्टी असलेलं कोणतं जर संस्थान असेल किंवा कोणती तरी एंटिटी असेल ती म्हणजे वक्फ बोर्ड.
आणि इतकी प्रचंड त्यांच्याकडे प्रॉपर्टी असूनही त्यातून मिळणारं उत्पन्न अगदी नगण्य. जर या प्रॉपर्टीचा व्यवस्थित उपयोग करून घेतला तर त्यातून मिळणारं इन्कम नवीन योजनांसाठी उपयोगी आणता येईल आणि यामुळे मुस्लिम समाजाचा विकास मोठ्या वेगानं होईल. मुस्लिम समाजासाठी नवीन शाळा उघडता येतील, नवीन दवाखाने बनतील, नवीन स्किल ज्या रोजगाराच्या ज्या योजना असतील त्या त्यांच्यासाठी लागू करण्यात येतील. तर सरते शेवटी निष्कर्ष काय निघतो बघा, कोणताही कायदा परिपूर्ण नसतो, प्रत्येक कायद्यातून एक पळवाट असते आणि वक्फ सुधारणा विधेयक जे आलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये, त्या विधेयकासमोर तर मोठे मोठे आव्हान आहेत, पण वेळेनुसार यात आणखीन सुधारणाही होतील, काही चेंजेस करावे लागले तर ते देखील सरकारने करण्यासाठी ओपन राहावं असं मला वाटतं. त्याचसोबत मुस्लिम समाजाच्या हितांसाठी आणि जे सकारात्मक बदल जे मी सांगितलेत, बघा वादाचे विषय भरपूर आहेत, या विधेयकामुळे कोणती सकारात्मकता येत आहे हे दाखवायचं आहे. म्हणून मी या व्हिडिओमध्ये फक्त पॉझिटिव्ह, वाद असलेले पॉइंट्स घेतलेलेच नाही, फक्त पॉझिटिव्ह असे पॉइंट्स घेऊन ते आपल्याला दाखवत आहे. तर या विषयावर आपल्याला काय वाटतं, आपलं जेही मत असेल ते कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला महत्त्वाचा वाटत असेल, वक्फ बोर्डचा विषय आपल्याला इम्पॉर्टंट वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सध्या मी बागकामापासून थोडासा बाजूला हटलेलो असल्यामुळे प्रचंड त्याचा इफेक्ट चॅनलवर झालेला आहे. ज्या व्हिडिओवर पंचवीस पंचवीस तीस तीस हजार व्ह्यूज सहज यायचे, आज दोन हजार देखील व्ह्यूज मोठ्या मुश्किलने येत आहेत. तर प्लीज शेअर करा, कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, इतकंच मी विनंती करतो. शक्य असेल चॅनलची मेंबरशिप घेऊन चॅनलला सपोर्ट देखील करा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम, जय हिंद.